तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुम्ही आणि तुमची आवडती व्यक्ती, तुमच्यामधले नातेसंबंध कसे आहेत पाहूयात. The डिस्ट्रॉयडेड फेमिनाईन आपलं एक नंबरचं कार्ड आहे हे. ही अशी व्यक्ती आहे की आकर्षण किंवा भावना असं काहीच नाही आहे. कुठल्या तरी गरजेपोटी किंवा कुठल्या तरी एखाद्या खास गोष्ट मनात ठेवून काहीतरी हवं आहे या उद्देशाने ही व्यक्ती तुमच्याजवळ आलेली आहे. प्रामाणिक तर बिलकुलच नाही. थोडंसं वेगळं आणि एक विचित्र व्यक्तिमत्व आहे हे. दोन नंबरचं कार्ड आहे the divine मस्क्युलाईन. हे एक असं व्यक्तिमत्व आहे, खूप सुंदर, नितळ, प्रामाणिक प्रेम, हो, भावना आहेत, भावनांना कदर करणारी, मदत करणारी, प्रत्येक आव्हानांना अगदी धीराने, स्वतःच्या धैर्याने, शौर्याने पुढे जाणारी, तोंड देणारी, कधीही कुठल्याही परिस्थितीत तुमचा हात सोडणार नाही असं खूप सुंदर, शेवटपर्यंत साथ देणारं हे व्यक्तिमत्व आहे. तुम्ही कुठली एनर्जी चूज केली होती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.